हॅलो, नमस्ते. Saniya's lifestyle या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. कसे काय सगळे मजेत ना? सगळ्यात अगोदर सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि तुमचा दिवस येतो खूप आनंदी जाऊ ही स्वामीचरणी प्रार्थना. आणि आपण आलेलो आहोत खरेदी करण्यासाठी डीमार्टमध्ये. तर घरातलं जे आहे ते थोडंसं राशन संपलेलं होतं, त्यामध्ये मला खरेदी पण करायची होती. आणि बाहेर सध्या जे आहे ते खूप ऊन झालेलं आहे. आपल्या घरात काही एसीची वगैरे काही सोयी नाही, म्हणलं तेवढाच विचार केला की आपल्याला 1 ते 2 तास जे आहे ते एसीची पण हवा खायला भेटेल आणि त्यामध्ये माझी खरेदी पण होऊन जाईल. त्यासाठी जे आहे ते आम्ही आलेलो आहोत. कसं होतं ना, सारखे घरात बसून पण खूप वेळा बघा आपण बोर होतो, तर त्यामध्ये जे आहे ते मग चला म्हणलं मुलं वगैरे रिया आणलेली आहे आणि इथून जे आहे ते आमची चेकिंग आहे, तर आम्ही आतमध्ये जे आहे ते गेलेलो आहोत आणि मुलं जे आहेत ते मागे चालत आहेत. तर चला इकडे बघा रियू बाळाची जे आहे तर मजा चालू झालेली आहे. ट्रॉलीवर बसून चष्मा घालून माझे जे आहे ते वस्तू खरेदी करणं चालू आहेत आणि तिचं जे आहे तर मजा चालू आहे. असं चला तर व्हिडिओ कंटिन्यू पहा, आवडला तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा. डीमार्टमधल्या वस्तू ज्या आहेत ना खूप छान असतात बघा, मुलांच्या असो किंवा आपल्याला पण कुठली एखादी गोष्ट जर का असो तर चला आपण आपल्या घेण्याच्या नादात असतो आणि मुलं बघा असे सोबत जर का नेलं ना तर ते त्यांच्या वस्तू जे आहेत तर पाहत असतात. असं चला तर ती तिथं जे आहे ना केल्याच्या नंतर तिला जेवढ्या शाळेमध्ये ज्या वस्तू लागतात ना ते त्याच पाहते बरं का. तर इथं चाललं आहे तिचा कुठला घ्यायचा कुठला नाही घेणार तर मी नाही आहे तिला, कारण की खूप आहेत, पण तिची इच्छा तर ती जे आहे ते सगळ्या जे आहे ते बंद चालू करून पाहते किंवा कुठला चांगला आहे कुठला नाही हे पाहत आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू पहा, आवडला तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा. माझं पण वस्तू घेणं चालू आहेत, काही घेतलेल्या दाखवल्या जातील, काही घेतलेल्या नाही, कारण की कसं होतं माहिती आहे का, व्हिडिओ कंटिन्यू बी करायचा असतो, त्यामध्ये वस्तू बी घ्यायच्या असतात आणि कधी कधी व्हिडिओच्या नादात जे आहे ते एक अर्धी वस्तू राहून म्हणजे ना घेण्यात विसरते. त्यामुळे जे आहे तर मी अगोदर माझ्या वस्तू घेते. रियू बाळाची मज्जा बघा तुम्ही इकडे, आणि आम्ही काही काही खरेदी करतो काही काही नाही, नक्कीच व्हिडिओमध्ये पहा.
बघ मामा. बघ तुला.
आणि इकडं चाललं होतं माझं शॅम्पू आणि कंडिशनर, तर कुठलं घ्यावा कुठलं नाही. मी जे पहिलं वापरते ना तर त्याचं मला कंडिशनर जे आहे ते थोडंसं आवडत नाही बरं का, त्यामुळे जे आहे तर मी म्हणलं की ह्या बारी चेंज करून घेऊया. तर मी तर तेच पाहत आहे. आणि रियू बाळाचं तर वेगळं चालू आहे. मी इकडं एक खरेदी करू सर याचं जे आहे ते इकडं कपडे वगैरे बघणं, जे तिला छोटा पडतो ना ती तेच ड्रेस बघते ना. आपण तिला नको म्हणलं ना की मग ती म्हणते की आले याल काय करताल तुम्ही मला असं घेऊन देत नाहीत. आता काय करणार मला सांगा. कधी कधी मुलांच्या पण म्हणण्यानं प्रमाणे चालावं लागतं, पण नाही जर का आलं तर. आणि तिचं जे आहे ना तर पूर्ण आमचं वेगळंच होतं आणि तिचं वेगळंच होतं. आणि तिला काय होतं माहिती आहे का, असं कुठं बी बाहेर घेऊन गेलं की तिला वाटतं मला जे वस्तू आवडतात ना ते लगेच घ्यावात मम्मीनं. असं आहे. तिकडे ते टी शर्ट काढून दाखवत होते की मला हे छान वाटते, ते छान वाटतं, हे घ्यायचं आहे. तिला कसं सांगणार की बास कपडे खूप आहेत म्हणून. जे आहे ते राशन वगैरे घ्यायचं झालेलं आहे आणि मी त्या रियासाठी जे आहे तर बरमुडे बघत आहे बरं का, कारण की तिचे जे आहे ते बरमुडे खराब झाले आहेत आता, त्यामुळे म्हणलं. आणि तिथं जे आहे ते छान दिसत होते, मग म्हणलं दोन जे आहे ते तिला घ्यावा, कारण की स्कूलमधून आल्याच्या नंतर तिला घरी वापरायला लागतातच.
असं आहे. तर पण काय होतं माहिती का, मला थोडेसे ते छोटे वाटले, तर एक जे आहे ते मी पास केलेलं आहे, तर ते मी घेणार आहे. त्यासोबतच इकडे बघा रिवाळाचे असं टी शर्ट वगैरे जे ते आणून दाखवते आणि काही ना काहीतरी बोलण्यावरच असते, अरे यार काहीच घेत नाहीत म्हणून तुम्ही.
तुझ्या मागचंच नाही रे बाळा ते. बघू, घे इकडं.
कपड्याचं पण स्टॉक आमचं बघून झालेलं आहे आणि आता आलेले आहे फायनली बारीक चष्म्यावरती, कारण की मला जे ते एक चष्मा घ्यायचा आहे, कारण की आम्ही कुठं पण बाहेर चाललो ना तर खूप डोळ्यामध्ये धूळ वगैरे जाते. तर इथं माझं चालू आहे की कुठला घेऊ कुठला नाही. तर मी 2-3 ट्राय केले बरं का, मला ते काही आवडले नाही. पण एक मी पहिल्यांदा सुरू जे व्हिडिओ केलेला आहे त्यामध्ये घातलेला आहे, तर ते घेतलेला आहे बरं का. मी बरेचसे होते इथं घालून बघायला, पण जे आपल्याला छान वाटतं तेच मी इथं जे आहे ते घेतला होता. आणि रिबाळ मी घालून बघितलं की रियाचं ते होतं की जे चिट्टे असते का तर ती वरी खाली करत होते असं. चला तर इथं जे आहे ना हे मला आवडलेलं, पण ह्याचं जे साईजचं जे आहे ते खूप मोठं होतं, त्यामुळे जे आहे ते मग म्हणलं हे पण नको असं आहे. नाही तर घरचे सगळे बोलत बोलत होते की हे छान दिसत आहे म्हणून. आम्ही राशनच्या तिकडं असायचो किंवा गॉगल वगैरे किंवा चष्मा घालून बघण्याच्या नाता असून रिया बाळाचं जे आहे ते तिचं वेगळंच काही ना काहीतरी असायचं बरं का. एक चष्मा घातला आणि पूर्ण ह्याच्यामध्ये जे आहे ते ट्रॉलीवर बसून फिरत होती आणि आमचं जे आहे ते घेणंच चालू होतं आणखीन काही काही. तर इकडं आता मला चप्पल बघायची आहे सगळ्यात अगोदर. तर इथं बघा ह्या चपला ज्या आहेत त्या खूप छान आहेत बरं का. ह्याचा रेट तर तुम्हाला मी दाखवलाच आहे, पण ह्या एकदम अशा हे आहेत, हिल्स नाही ह्या चप्पलला, त्यामुळे जे आहे तर मला काही आवडल्या नाहीत. तर ह्या लेडीजसाठी आपण खूप छान चपला आहेत आणि हलक्या आहेत बरं का, पायाला छान वाटतात, पण मला नाही आवडली ती, कारण की मी हे जे ते वापरलेले आहे. आणि इकडं सँडल बघण्याची तयारी चालू आहे. फायनली माझं चाललं आहे की कुठली चप्पल घेऊ कुठली नाही. आणि मला जे आहे ते थोडीशी हिल्स असणारे आवडते बरं का, असं एकदम प्लेन आवडत नाही, कारण की माझी हाईट जी आहे ते छोटी आहे, त्यामुळे मला थोडीशी हिल्स असेल तरच मी चप्पल घेते, नाही तर मग घेत नाही असं आहे. तरी पण इथं जे आहे ते एक मला ही आवडलेली, पण त्याचं पण काय होतं माहिती आहे का, एकदम असं मी पायात घालून बघितलं ते पूर्ण अशी प्लेन वाटत होती, त्यामुळे जे आहे ते मी बऱ्याच बघितल्या पण मला काही आवडली नाही. त्यानंतर जे आहे तर बघू चाललेलं तर आहे बघणं की कुठली आवडते कुठली नाही. तुम्ही इथलं हे तर पाहू शकता, कलेक्शन खूप भारी आहे बरं का. भरपूर व्हरायटीचे चप्पल आहेत, पण आपण म्हणतो ना की किती बी आपल्यासमोर ढिगा असला तरी <laughs> लेडीजचं कसं असतं, आपल्याला जे पाहिजे ते वस्तू <laughs> भेटत तरी नाही, तर मग एक तर असली तर आपल्याला पास तरी पडत नाही. माझं पण तसंच आहे बरं का. आणि हे पण लेडीज बूट आहेत बरं का, खूप छान आहेत. आणि इकडे छोट्या छोट्या मुलांचे चप्पल आहेत. हे सगळं कलेक्शन जे आहे ना तर चप्पलचंच आहे बरं का, मुलं असू द्या किंवा काही. आणि इकडं मी माझे चप्पल बघण्याच्या ऐवजी जे आहे तर मुलं कसे करतात बघा, आपल्याला एखादी वस्तू घ्यायची असेल ना की त्याआधी जे आहे तर माझ्या रुबाळाची जे आहे तर घाई गडबड असते की मम्मी मला पण हे घ्यायचं, मम्मी मला ते पण घ्यायचं असं आहे. मला पण चप्पल बघण्याच्या नादात तिनं जे आहे ते 100 चपला तिथं खाली घालून बघितल्या असतील.
मम्मी हे घे मला, मम्मी ते घे मला, तिचं पण चालू होतं. मी एक चष्मा घेतला, मी तिला पण चष्मा घेतला, कारण की मला ज्या ज्या वस्तू घेतल्या मी तिला पण त्या त्या वस्तू ज्या आहेत त्या घेतलेल्या आहेत. पण तिचं कसं छोटी आहे, त्यामुळे तिला जे आहे ते कळत नाही तेवढं. तर मला फायनली ही जी आहे ते चप्पल एक आवडलेली आहे बरं का, की थोडीशी हिल्स आहे, पण ही जी आहे ते थोडीशी खडखड वाजते आणि माझी पहिली जी आहे ना तर ती वाजत नाही आहे. त्यामुळे जे आहे ते मी ह्यामध्ये पण कन्फ्यूज आहे की घेऊ का नको. पण मला ही चप्पल जी आहे ते खूप आवडली आहे. तर चाललेलं आहे. इकडे रिवाळाची बघा काय मज्जा चालू आहे. तर आणि मी जी चप्पल घेतलेली आहे ती 499 रुपयाची आहे, म्हणजे 500 रुपयाची समजा. तर मला ती आवडली आहे, त्यामुळे जे आहे ते मी घेणार आहे. आणि <laughs> रियूचं इकडं जे आहे ते ही मजा चालू होती, तर मला तिचं बघून बी खूप जास्त हसायला येत होतं बरं का, कारण की खूपच नटखटपणा करते आणि तिचं जे आहे ते हे नटखटपणा मला आवडतो पण असं आहे. आणि ती सोबत असली नाही की कधीही बोर होणार नाही. पण मला एखादी वस्तू जे कमी घ्यायची असताना तिथं मात्र मला जे आहे तर <laughs> जास्तच लागते बरं का, कारण की मुलापेक्षा जे आहे तरी खूप नटखट आहे. बघा चप्पल घालून जे आहे ते तिथंच नाचत आहे. असं चला, तर मी एक तर घेतलेली आहे, पण मला जे आहे ते आणखीन एक पाहायची आहे बरं का, कारण की मला जे आहे तर मग म्हणलं एक सँडलमध्ये पण घेऊया, कारण की कधी कधी आपण देवाला ह्याला जातो तिथं पायऱ्या वगैरे असतात, तर मग त्यामध्ये जे आहे ते जास्त हिल्स असले की चालायला हे थोडंसं दम लागते. त्यामुळे जे आहे तर मग मी एक प्लेन घेणार आहे. असं चला, तर इकडं आमची बऱ्यापैकी खरेदी झालेली आहे. तर कलर कुठला घेऊ यामध्ये मी जे आहे ते थोडीशी कन्फ्यूज आहे आणि ब्लॅकवाली तरी मी घेणार नाही, कारण की मी जे अगोदर पास केली ती पण ब्लॅकवालीच आहे. आणि इकडे रिवाळाची बघा एक चप्पल तिला घेऊन घेतली बरं का मी, तरी पण ती जे आहे तर घालून बघत आहे. असंच चला, आणि इकडे आमचं बिल करणं चालू आहे, रियाची आईस्क्रीम खाणं चालू आहे. आणि घेताना खूप मज्जा वाटते बिल करायच्या टायमिंगला जे आहे तर मग मजा कळते. <laughs> असं चला, कारण की आपण एकदा जर का महिन्याचं राशन भरलं तर त्यामध्ये 5-6 हजार रुपये जाऊ द्या, नाहीतर एकदाच 60-8 हजार रुपये गेले तरी काही भीती वाटत नाही. तर इकडं मी बी आहे तर डाळी वगैरे भरपूर भरलेले आहेत बरं का, कारण की 2-2 3-3 किलो जर का डाळी वगैरे भरून घेतल्या ना मग टेन्शन राहत नाही. असं तर इकडे रियाचं खाणं चालू आहे, आमचं बिल करणं चालू आहे. त्यामध्ये माझ्या दोन वस्तू ज्या आहेत त्या घ्यायच्या राहिल्या होत्या, म्हणून मी जे आहे तर वस्तू आणण्यासाठी रिटर्न स्टॉककडे गेले होते आणि घेईल म्हणलं आणि त्यानंतर आठवणच नाही. तर चला, इकडं मुलांचं चाललं आहे, आमचं बिल करणं चालू आहे. तर आमची फायनली खरेदी झाली. तर कसा वाटला तुम्हाला मॉल सांगा. जेवढं माझ्याच्यानं शक्य झालं मी तेवढं शूट केलेलं आहे, कारण की घ्यायचं बी म्हणलं ना की खूप हे आहे, घ्यायचं असतं, बघायचं असतं, त्यामध्ये व्हिडिओ काढायचा असतं. तर आमचं बिल वगैरे झालेलं आहे आणि फायनली आम्ही जे आहे त्या आता डीमार्टच्या बाहेर आलेलो आहोत. एवढंच राशन दिसत आहे, पण हे राशन जे आहे ते 7,000चं आहे. पण यामध्ये जे आहे तर डाळी वगैरे जे आहे ते मला जेवढं लागते मी तेवढं घेतलेलं आहे. असं चला, रियाची इकडं आईस्क्रीम खाणं झाली आणि आता आमचं चाललं आहे इकडं राशन जे आहे ते एखाद्या पिशवीत वगैरे भरून गाडीवर घ्यायचं. चला, एसीची हवा खाऊन झाली, 5-6 हजार रुपये उडून झाले. आता म्हणलं चला रस्त्यानं जाता जाता इथं एक रसवाला उभा आहे, तिथं रस घेऊया. त्यासाठी जे आहे आता आम्ही थांबलेलो आहोत. तर चला तुम्ही पण या रस घ्यायला, कसा आहे काही नाही मी नंतर सांगते तुम्हाला, अगोदर आम्ही पिऊन घेतो. <laughs> रिवाळ बघा फायनली कसं बसलेलं आहे. रिवाळ जे आहे ते रस घेत नाही बरं का, तिला अजिबात आवडत नाही आहे. आणि मी तिला घे म्हणत होते बरं का, तर ती म्हणते ती नको मम्मी मला. असं आहे. हे चष्मा जे आहे ते मी घेतलेला आहे बरं का, किंवा गॉगल घेतलेला आहे, मला खूप आवडला हा तो त्यामुळे.
एसीचा हवा खायला गेलो, पण एसीच्या हवानं आपल्यालाच हवा दाखवली असं म्हणतो ना, त्या असं झालेलं आहे. असं चला, खूप मज्जा मस्ती आली. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. भेटूया उद्याच्या असंच छोट्याशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय.